तर मित्रांनो, आज आम्ही रानात party करण्यासाठी आलेलो आहोत.
लाकडं घे, मोठी मोठी लाकडं घे.
एकूण 4 कोंबडे रानात आम्ही कापलेले आहेत. तर ते कोंबडे पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो.
पैलवान ए पैलवान
party ला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. चूल ठेवत आहेत, चूल आग लावलेली आहे. आग या ठिकाणी पहा, आग लागली. आता या ठिकाणी कोंबडे जे कापले होते ते कोंबडे आपण मस्तपैकी चुलीवर आता शिजवणार आहोत आणि त्याचं नियोजन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कोंबडे याच्या खाली आहेत. पैलवान बघा, पैलवानने तुम्हाला कोंबडे दाखवले. तर 7-8 किलो chicken या ठिकाणी झालेलं आहे आणि एकदम गावठी कोंबडे मस्त एकदम चवदार लागते तर मस्तपैकी.
तिकडे दाखव, तू नका बोलू, तू बोललीस
हे आमचे असलम सर, चूल पेटलेली आहे, कोंबडे शिजायला तयार आहेत. chicken बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कांदा सगळ्यात पहिल्यांदा पातेल्यात गेलेला आहे, चूल पेटलेली आहे, तेलाचा पुडा हातामध्ये आहे आणि हलवायचं काम या ठिकाणी सुरू आहे.
कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय तरी अजून गावरान कोंबडे हलवे गड्याचे लागते.
तर मित्रांनो, या ठिकाणी आमचं जेवण तयार झालेलं आहे. या ठिकाणी आमचं कोंबड्याचं मटण या ठिकाणी शिजलेलं आहे. या असलम सर खायला तयार आहे, याला काय भूक आवरत नाही. आणि या ठिकाणी खायला सगळे सज्ज आहेत. सगळ्याच्या तोंडातून लाळ या ठिकाणी गळायला लागल्या. आता हे मटण बघून, मटणाची भाजी बघून सगळ्याला भूका पण प्रचंड लागलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी आजम असलम यांनी सगळ्यात जास्त मदत केली. हे सगळे फक्त थोबाड बघायला होते. सगळ्यात जास्त मदत ह्या पोरांनी केली. सगळ्याला 5-5% आणि उरलेले 100% मधले सगळे टक्के ह्याला देऊन टाकू, कारण खरंच प्रामाणिकपणे त्यांनी मदत केलेली आहे. हे सगळं बनवण्यासाठी सगळ्या जर कोणाचा हात असेल, आचारी जर कोण चांगला असेल तर फक्त हा आमचा माणूस आजम एक नंबर आचारी आहे, भारी आहे, प्रामाणिकपणे सगळं काम केलंय. तर आता आम्ही जेवण करतो, भूक आम्हाला खूप लागलेली आहे. हा पहिलवान, याला तर भूक अजिबातच आवरत नाही, याचा तर विषयच खोल आहे. ही भाजी ताट वगैरे सगळं आलंय. आता भाकरी आल्या, आता भाकरी आल्यात. आता काय करू, खायला सुरुवात करू. हे कांदा कापा, चला कांदा पण कापलाय. आता फक्त खायचंय.
ते हाता हाताने घ्या सगळे.
ओके.
टनटन वाजल मटन शिजल, टनटन वाजल मटन शिजल, हाडान दुखती दाढ सजनी, रसा रसा वाढ, रसा रसा वाढ.
मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे. आता इथं खूप नारळ आहेत, नारळ पाणी प्यायचं आहे. आता जेवण झाल्याच्या नंतर नारळ पाणी प्यायला खूप मजा येते आणि जेवल्याच्या नंतर नारळ पाणी पिणं हे खूप गरजेचं होतं, कारण नारळ एकदा पिलं की आपलं पोट एकदम टमफुल भरतं. त्यामुळं नारळ पाणी आपल्याला प्यायचं आहे. आता या ठिकाणी मी नारळ सोलत आहे आणि नारळ सोलल्याच्या नंतर आपल्याला आता नारळ पाणी पिऊन आपल्या पोटाला पूर्ण विराम द्यायचा आहे.
तर मित्रांनो, नारळ सोललाय, पाण्याची टेस्ट बघतो. मित्रांनो, पाणी इतकं गोड होतं की बास, साखरेपेक्षा पाणी गोड होतं. मित्रांनो, पाणी प्यायला खूप मला आवडतं नारळ, त्यामुळं मी कमीत कमी 4 नारळ त्या ठिकाणी पाणी पिलो आणि पाणी एकदम मस्त होतं, डेंजर होतं. आणि या ब्लॉगचा इथंच आपण एंड करूया.